नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारनं मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं काढलेल्या जी आरनुसार हैदराबाद गॅझेट सतरापर्यंत लागू करण्याचं अल्टिमेटम दिलंय. सरकारनं जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करणार. आता हैदराबाद गॅझेट याची चौकशी सुरू आहे, त्यामध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना ते देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री आम्ही सर्वच मंत्रिमंडळ ह्या मताशी सहमत आहोत. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं ह्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. याकडे ओबीसीला धक्का लागणार नाही. दोन्ही समाजाला बॅलन्सिंग ठेवून आम्ही हे करणार आहोत, त्यामुळे कुणीही चिंता करू नये. ओबीसींच्या नेतेमंडळी आणि ओबीसी समाजाला वाटतंय की आमच्यातील आरक्षण मराठ्यांना देऊन आमच्यावरती अन्याय होतोय, तर मराठा समाजाला वाटतंय की आम्हाला डावललं जातंय. आम्ही बॅलन्सिंग ठेवून योग्य आणि चांगला निर्णय घेऊत, कुणावरही अन्याय होऊ देणार नाही.
संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटीलनी जो गॅजेट आहे तो लागू करण्याचे अल्टिमेटम सतरा तारीख दिलेले आहे. काय सरकार पुढे हे आव्हान असणार आहे?
सरकारने त्या दिवशी जे सांगितलं ते सांगितलं. आता हैदराबाद गॅजेट याची चौकशी चालू आहे, त्यामध्ये ज्यांचे ज्यांची नावं असतील त्या त्या लोकांना ते देण्यात येणार आहे. याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेच मंत्रिमंडळ आम्ही ह्या मताशी सहमत आहोत की मराठ्यांचं जे मुख्यमंत्री त्या दिवशी घोषणा केलेली आहे ती ठाम केलेली आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. दुसरा मुद्दा आहे ओबीसीला कुठेही टच न करता करायचं आहे, ह्या मताशी पण ते ठाम आहेत. त्याच्यामुळे दोन्ही समाजाला बॅलन्सिंग ठेवून हे करणार आहेत, त्यामुळे कोणी त्याची काळजी करायची नाही असं आम्हाला वाटतंय.
सर मा- सर महाराष्ट्र.